नमस्कार मित्रांनो, मी कोकणवासी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे प्रिंदावन गावामध्ये आणि ह्या गावची खासियत म्हणजे तुम्ही बघू शकता, इकडे महालक्ष्मी मंदिर आहे आणि इकडे कपिलेश्वर मंदिर आहे. सॉरी, कोणते बघूया, भवानी शंकर मल्लिकार्जुन मंदिर आहे आणि इकडे एकदम निसर्गरम्य असं वातावरण आहे. आपण मंदिरात बघू जाऊया. इकडे एक छोटंसं मारुतीचं मंदिर आहे, त्याचंही काम चालू आहे, तुम्हाला ते नंतर दाखवतो मी. इथे आहे बरोबर, इथे गाडी दिसते ते इकडे खाली आहे आणि वरती समोर दिसते ती शाळा आहे, हायस्कूल किंवा शा शाळा असं काहीतरी आहे. डबल माडीची आहे आणि खूप मोठी आहे, म्हणजे हायस्कूलपर्यंत असावी कदाचित पहिलीपासून. आणि ही दोन्ही मंदिरं जी आहेत ही पश्चिममुखी आहेत. सर्वसाधारणपणे सर्व मंदिरं पूर्व किंवा उत्तर दक्षिणेकडे असतं, पण हे पश्चिममुखी आहे, ही त्याची खासियत आहे. आपण हे मंदिर बघूया. पूर्व पुरातन काळातलं मंदिर आहे. तुम्ही आतमध्ये गेल्यानंतरच लक्षात येईल, कारण मला इथून लांबूनच दिसतात की त्याचे खांब सगळे लाकडी आहेत आणि त्याचे जे प्रभावळ वगैरे आहे ती सर्व लाकडी आहे. आणि हे जे झाड आहे हा कुठचा चाफा आहे तो नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, त्याची फुलं आहेत, हे बघा, हे बघा, हे फुलं आहेत. हे कोणते आहेत फुलं, कुठच्या झाडाचे आहेत ते नक्की सांगा. मला माहीत आहे पण तुम्ही सांगा. आणि इथे एक छोटंसं घरटं आहे, त्याच्यामध्ये काय आहे काय मला दिसत नाही आहे, पण तुम्हाला दिसतंय का बघूया, तुम्ही तरी बघा, मी नंतर बघेनच. हे घरटं आहे पिल्लांनी बांधलेलं, कुठच्या त्याच्या पिल्लांसाठी त्यांच्या आईने. आणि आता आपण मंदिरात प्रवेश करूया, इकडून जाऊया. समोरच नदी आहे. हे इथे काहीतरी आहे, काय नाही. याच मंदिरामध्ये प्रथमेश लघाटेने एक व्लॉग केला होता. इथे प्रथमेश लघाटे सुद्धा येऊन गेलेला आहे. तर एकंदरीत तुम्हाला व्ह्यू दाखवतो त्याचा, मंदिराचा पूर्णपणे दिसतो का बघूया. तर असं हे मंदिर आहे बघा बाहेरून. आणि फायनली आपण आतमध्ये प्रवेश करूया. मंदिर आहे तीन.
इथे गेटवरती एक घंटा आहे, ती वाजवून आतमध्ये प्रवेश करायचा. चप्पल इकडे चालतं की नाही मलाही माहीत नाही आहे, आपण इकडेच ठेवूया. तर बघा इथे लिहिलेलं आहे भवानी शंकर मल्लिकार्जुन मंदिर वृंदावन. बघा दीपमाळ आहे इथे आणि इकडे तुळशी वृंदावन दोन्ही बाजूला आहे आणि दीपमाळ आहे. आपण प्रथम मंदिराच्या गोल प्रदक्षिणा घालूनच येऊया. बाहेरून नमस्कार करूया आणि प्रदक्षिणा करूया आणि गोल काय दिसतंय तेही बघूया. इकडे काय कुठे बाजूला काय दिसतंय का बघूया. हे पुरातन काळातलं मंदिर आहे, आत्ताचं ह्या ह्याच्यातलं नाही आहे, खूप वर्षांपूर्वीचं मंदिर आहे कदाचित. बघू शकता वरती पिंपळाची झाडं वगैरे आहेत. सुंदर असे असं कोरीव काम आहे पूर्वीच्या काळात केलेलं. बघू शकता वरती पिंपळाचं झाड आहेत आणि अशा प्रकारचं मंदिर मी संगमेश्वरलाही बघितलं होतं, पण त्यावेळेला माझं कोणतं चॅनल काय नव्हतं. माझं सूर्य मंदिर आहे किंवा संगमावरती आहे ज्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं होतं त्याच तिथे जवळ एक एक सूर्य मंदिर आहे आणि तिथे एक मंदिर आहे, कृष्णेश्वर मंदिर का कोणतं तरी आहे, माझ्या काही त्याचं असं कन्फर्म लक्षात नाही आहे, पण त्याच ठिकाणी मी असं हे बघितलं होतं. मंदिर वगैरे हे सुंदर आहे पुरातन काळामधलं आणि तसंच साधारण हे त्याच इसवी सन काळातलं वगैरे मंदिर असावं कदाचित. तर हे मंदिर इकडून ह्या साईडने सुद्धा बघा, त्याच्यावरती चार घुमट्या छोट्या आणि हे बघा छोटीवरती चित्र म्हणजे देवतांचे वगैरे किंवा सर्व वरती आहेत. हे बघा बघू शकता वरती आपण काय आपल्याला ड्रोन कॅमेरा नाही आहे म्हणून तुम्हाला झूम करून दाखवलं, कदाचित ब्लर येऊ शकतो थोडंसं. आणि इथे विहीर आहे, हे बघा विहीर बघूया, इकडून दाखवतो नंतर तुम्हाला विहीर. तर असं हे मंदिराला प्रदक्षिणा पूर्ण झाली आहे बऱ्यापैकी. फायनली आपण मंदिरामध्ये प्रवेश करतोय. मंदिरास खूप उंचावर आहे. त्या काळात पूर्वजांनी खूप मो भरपूर विचार करून हे केलेलं आहे, कारण समोरच नदी आहे तुम्ही बघू शकता आणि त्याच्यासमोर इथे एक भिंत आहे समोरून पूर्ण म्हणजे पाणी वगैरे येऊ नये किंवा संरक्षक भिंत वगैरे असं काही असू शकतं. तर त्या काळची काय कल्पना असेल आणि पाणी आलंच तर मंदिरामध्ये चढू नये म्हणून हे मंदिर खूपच उंच आहे. तुम्ही बघू शकता, तुमच्या लक्षात येईलच हे बघा. तर अशा प्रकारे हे मंदिर आहे आणि आपण दर्शन घेऊयाच. दर्शन घेता घेता हे पण बघूया. हे बघा, वरती फळ्याच आहेत पण तुम्हाला हे स्लॅब वाटेल. बघू शकता, हे बघा, पूर्वीच्या काळातलं इतकं सुंदर कोरीव काम करून केलेलं मंदिर आहे हे. खांबसुद्धा बघा, कित्येक वर्ष असे हे अजूनही चांगले व्यवस्थित आहेत. आणि इथे नंदी महाराज आहेत, त्यांचं दर्शन घेऊन प्रभू रामचंद्रांचं इथे प्रतिमा आहे आणि गणपती बाप्पा आहे तिथे. हे बघा, त्यांचे दर्शन घेऊया आपण. मोरया. आणि इकडे आहेत देव, यांचंही दर्शन घेऊन आणि आतमध्ये सुंदर असं हे बघा, उत्तरेकडे पाणी जात आहे, याचं पिंड ठेव आहे त्याचं. आतमध्ये काय प्रवेश आहे नाही आहे काय माहीत नाही आपल्याला. ओम नमः शिवाय. आवाज घुमतोय एकदम. आतमध्ये कसं आहे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आतमध्ये एंट्री अशा प्रकारे घुमटी आहे, तुम्हाला आतून दाखवण्याचा प्रयत्न केला. हे बघा नंदी महाराज. आणि इकडे आहे विहीर. तुम्हाला बघा किती खोल आहे काय माहीत नाही आहे, बघूया आपण. तर हे बघा, पाणी पण किती जवळ आहे बघा, तुम्ही याची कल्पना करू शकता. बघा, हे साधारण तुम्ही चिरे मोजलात तर निरीक्षण करून मोजून बघा. हे बघा, मी तुम्हाला एकदम क्लिअर यावं म्हणून हे करतोय परत. हे बघा, हे पाण्याची लेवल आहे, तुम्हाला दाखवतो मी लांबून, लक्षात येईल की किती इथे सत्व आहे ते. हे बघा, पाणी दिसतंय तुम्हाला आणि जवळजवळ पाण्याची आणि या इथली जी लेवल आहे ती एक एकसारखीच आहे. आणि जर तुम्ही विचार केला तर खाली नदीची लेवल बघितलात तर खूप खाली आहे तिकडे, तरी पण इथे पाणी जे आहे हे खूपच वरती आहे. उन्हाळ्यात किती असतं काय माहीत नाही मला, आता उन्हाळाच आहे पण पाऊस पडला यंदा खूप लवकर, त्यामुळे काही कळत नाही आहे. बघू शकता ते बघा तिकडे उंच आहे, तो बसलाय मुलगा, आणि तिथून खाली आहे नदी एक दहा फूट, आणि इथे हे चार फुटावरच जेमतेम पाणी आहे. काय कळत नाही, म्हणजे सत्व देवाचं कसं असतं. पूर्वी हे सर्व जी मंदिरं बांधलेली आहेत ती एकदम भारीच आहेत. तर नक्कीच एकदा या मंदिराला तुम्ही जरूर भेट द्या. आपण पुढच्या मंदिरात पण जाऊया. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला आपलं हातिवल्यातून यायचा रस्ता आहे किंवा को कोंडियातून पण आहे असं म्हणतात, मला काय माहीत नाही आहे. पण जर तुम्हाला यायचं असेल तर नक्की इथे एकदा भेट द्या. महालक्ष्मीचं मंदिर पण आहे बाजूलाच. आणि ती समोर तुम्हाला विहीर दिसते ती बघा, त्या विहिरीचं पाणी बरोबर त्या ही जी जमीन आहे ह्याची म्हणजे दगड लावलेले दिसतात तिथे तुम्हाला हे खाली त्याच्याबरोबर इकडे खाली जे नख दिसते खाली तेवढं पाणी आहे. आणि बरोबर तुम्ही जर असा विचार केला तर हे बघा, हे बघा असं जर हे केलं तर पाणी कुठे आहे बघा, हे बघा पाणी हे बघा खाली आहे इकडे. तर इतका उंचावरती पाणी आहे. आपण मंदिरात जाऊया. तर आता आपण आलो आहे महालक्ष्मी मंदिरामध्ये. आपण आतमध्ये प्रवेश केला आहे, बघूया. इकडे स्टेज आहे आणि इथे मंदिर पण आहे. चिमण्या बघा फिरतायत. ते इकडे पण एक छोटंसं मंदिर आहे. हे कोणतं आहे ते माहीत नाही आपल्याला. इकडे पण जाऊया. हा चव्हाटा आहे, हे बघा.
आणि इथे बहुतेक पालखी वगैरे बसत असेल, चव्हाट आहे. आणि हे आहे महालक्ष्मीचं मंदिर, तुम्हाला दाखवतो. इकडे पण विहीर आहे जवळ, त्याचं पण तुम्हाला पाणी दाखवतो मी. मंदिराचा दरवाजा लावलेला आहे, आपण जाऊन प्रवेश करूया मंदिरात. प्रवेश केल्याबरोबर पावणादेवी आणि महालक्ष्मी, इथे अशी दोन मंदिरं आहेत किंवा खिडक्या आहेत वाटतं ह्या. होय, खिडक्याच आहेत, जुन्या काळातल्या वाटतं. त्या तीन चार फुटाच्या आहेत. आणि हे सुद्धा इथे सुद्धा कौलारू आहे, खूप थंड वाटतं एकदम. ही आहे महालक्ष्मी मंदिराची विहीर. हे बघा, इथे पण बघा, निरीक्षण जर केलात तर हे बघा, इकडची लेवल बघा, हे बघा. आणि साधारण पाच फूट खाली आहे पाणी, म्हणजे जमिनीपासून. आणि नदी जर बघितलं तर खूपच खाली आहे बघा, इथेच पाच फूट खाली आहे इकडे, आणि त्याच्या पुढे खाली नदी आहे. इथे सुद्धा तसंच आहे, म्हणजे पाणी वरती आहे आणि विहीर वरती आहे, असं आहे. तर असं हे चारही बाजूनी डोंगर असलेले आणि त्याच्या मधोमध असं वसलेलं हे वृंदावन असं हे सुंदर गाव आहे. इतकं सुंदर वाटतं ना इथे की वातावरणसुद्धा थंडीतनं किंवा पावसाळ्यात इतकं सुंदर वाटत असेल. आत्ताच तुम्हाला सुंदर दिसतंच आहे. तर अशा या वृंदावन गावामध्ये एकदा नक्की जरूर भेट द्या. ज्यांचं हे मूळ गाव असेल किंवा आसपासचे जे मुंबईकर असतील, ज्यांनी त्यांचं हे गाव आहे ते खूप नशीबवान आहेत की त्यांच्या या गावामध्ये इतकं निसर्गरम्य असं वातावरण आणि त्या ठिकाणी शाळा, मंदिरं, तीन तीन मंदिरं आहेत ती जी जवळजवळ आहेत, बघितलं तुम्ही. आणि तिसरं मंदिर आहे तेही जवळच आहे, दाखवतो तुम्हाला हनुमंताचं. तिसरं नाही, चार. ते एक चव्हाटीचं, समोरच महालक्ष्मीचं, आणि <clears throat> रस्ता पलीकडे क्रॉस केला की महादेव घृष्णेश्वर मंदिर आहे, भवानी शंकर रुद्र. आणि
दे बघ जरा.